Hello friends, welcome to Sneha's kitchen. तर आज मी तुमच्यासाठी 3 किलोचा केक घेऊन आलेले आहे. तो सुद्धा 2 tair cake आहे Butterscotch फ्लेवरचा. तर त्यासाठी मी प्रीमिक्स हे 1 किलो घेतलेलं आहे व्हॅनिला फ्लेवरचं आणि क्रीमसुद्धा मी 1 किलोची ट्रोपोलाईटची यूज केलेली आहे. आणि शिजवताना केक हा खालचा आहे तो 2 किलोच्या टीनमध्ये शिजवून घेतलेला आहे आणि वरचा बेस आहे तो 1 किलोच्या टीनमध्ये शिजवून घेतलेला आहे. आता सुरुवातीला मी खालचा बेस करून घेणार आहे आणि मग वरचा बेस हा करायला घेणार आहे. आता शुगर सिरपने सोक करून घेतलेला आहे आणि आता त्याच्यावरती क्रीम ही सगळ्या बाजूने लावून घेणार आहे. तुम्ही बघू शकता क्रीम ही सगळीकडे व्यवस्थित पसरवून घेतलेली आहे मी. आणि आता त्याच्यावरती Butterscotch फ्लेवरचा जो क्रश आहे तो यूज केलेला आहे मी आणि क्रश हा थोडाच यूज केलेला आहे, जास्त घेतलेला नाही, कारण आपण केकच्या स्लाइस किती करतो त्याच्यावरती क्रश हे डिपेंड असतं. जर स्लाइस कमी केले असतील तर क्रश हा जास्त यूज करावा लागतो आणि जर स्लाइस ह्या जास्त असतील तर क्रश हा कमी यूज करायचा, कारण प्रत्येक स्लाइसवरती क्रश हा आपला येतो, म्हणून मी तो क्रश कमी यूज केलेला आहे. आणि आता एकमेकांवरती असे अरेंज केल्यानंतर माझा हा खालचा केक हा तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता त्याच्यावरची जी एक्स्ट्राची क्रीम आहे ती मी काढते आणि जिथं जिथं गॅप आहे तिथं क्रीम मी पुन्हा लावते आणि त्याचं फिनिशिंग हे व्यवस्थित करते, तुम्ही बघू शकता. आणि अशाच प्रकारे मी माझा वरचा बेससुद्धा मी ह्या करून घेणार आहे. फ्रेंड्स, तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज स्नेहास किचनला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळून जाईल आणि जे नवनवीन व्हिडिओज आहेत ते तुम्हाला पाहता येतील. सो स्नेहास किचनला नक्की सबस्क्राईब करा. तर आता आपला खालचा केक हा तयार झालेला आहे अगदी व्यवस्थित, तुम्ही बघू शकताय फिनिशिंग पण खूप छान आलेलं आहे त्या खालच्या केकला. अशाच प्रकारे मी आता वरचा केकसुद्धा हा तयार करून घेणार आहे.
तुम्ही बघू शकताय व्हिडिओत की माझा वरचा केकसुद्धा मी तयार करून घेतलेला आहे. आता ते एकमेकांवरती अरेंज करणार आहे. आता अरेंज करून झालेला आहे केक आपला. आता केकचे जे एकमेकांवरती जे आहेत ते हलू नयेत म्हणून त्याच्यामध्ये टूथपिक मी घालणार आहे, जेणेकरून आपले केक हलणार नाहीत. तुम्ही बघू शकताय व्यवस्थित त्यामध्ये जर टूथपिक घातली तर आपले केक हे हलणार नाहीत आणि कस्टमरलासुद्धा कॅरी करायला केक हा सोपा जाईल. म्हणजे जे कारण कधी कधी काय होतं, जर केक नेताना जर रस्त्यांवरती खूप हादरे वगैरे असतील किंवा खड्डे वगैरे असतील तर केक हलून पडण्याची शक्यता असते. त्यामुळे त्याच्यामध्ये टूथपिक घालायची, त्यामुळे जे बेस आहेत किंवा जो केक आहे तो आपण व्यवस्थित त्याच्यावरती ठेवू शकतो आणि त्यामुळे तो हलणार नाही. तुम्ही बघू शकता आता जिथं जिथं टूथपिक घातले तिथं थोडासा गॅप आहे तर तो भरून घ्यायचा आहे पुन्हा आपण क्रीमने आणि व्यवस्थित त्याला पुन्हा एकदा फिनिशिंग द्यायचं आहे वरच्या बाजूने, म्हणजे आपली आतली टूथपिक ही दिसणार नाही. तर आता एकमेकांवरती ठेवून झाल्यानंतर न्यूट्रल जेलने आता त्याच्यावरती डिझाईन तयार केलेली आहे. वरच्या ह्यानं येलो कलरने न्यूट्रल जेलची डिझाईन केलेली आहे आणि खालच्या बाजूने सुद्धा थोडीशी डिझाईन केलेली आहे आणि अबोली कलरनं त्याच्यात फुलं काढलेली आहेत आणि आपला आता केक तयार झालेला आहे. तर एकदम सिंपल डिझाईन काढलेली आहे मी ह्या केकवरती आणि हा केक होता तो आपला 3 किलोचा होता. सो फ्रेंड्स, तुम्हाला हा माझा आजचा केक कसा वाटला हे मला नक्की सांगा. सो पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.